मित्रांनो, आजचा व्हिडिओ एक विषयावर बनवतोय. तुम्ही माझ्या पाठीमागे झाड बघू शकता. हे झाड आहे जास्वंदीचं. तुम्ही बघू शकता या झाडाला फुलं पण आता चांगली येत आहेत. तर हे झाड मी खास करून गणपतीसाठी घेतलं होतं. तर हे झाड मी कधी मे महिन्यामध्ये घेतलं होतं, साधारण चौदा पंधरा तारखेच्या आसपास, आणि खास करून हे गणपतीसाठीच घेतलं होतं. तर या झाडाने मला एक शिकवण दिली की हे झाड आहे ना, जसं घेतलं तसं एक महिना चांगली फुलं आली आणि त्याच्यानंतर या झाडाला फुलं येणंच बंद झाले होते. तर मी त्यासाठी खूप प्रयत्न केले होते या झाडाला फुलं आणण्यासाठी. आणखीन त्या झाडाची मी आठवड्यातून एकदा म्हणजे अशी तीन चार वेळा तरी मी त्या झाडाची पूर्ण माती काढून परत बसवली. आणखीन परत त्याला रोजच्या रोज पाणी आणि सगळं करून बघितलं. जेव्हा घरामध्ये गणपती येतील तेव्हा अपेक्षा होती की त्या झाडाकडून मला गणपतीला एकतरी फूल भेटेल, आणि तसं काही दिसत नव्हतं लक्षण, तरी आपण त्याला खूप प्रयत्न केले आणि शेवटी जेव्हा गणपती बसतील त्या दिवशी एक कळी फुलताना दिसली होती. तेव्हा थोडी आशा वाटली होती की गणपतीला एकतरी फूल भेटेल माझ्या. पण या झाडांनी पूर्ण दहा दिवस झाले त्या झाडाचे मी डेलीच्या पाया पडायचो, बाबा तू एकतरी फुल दे मला, पण त्या झाडाने एकदा पण अशी काही फुलवली नाही. दहा दिवस निघून गेले पण फुल काय आलं नव्हतं. शेवटी त्या एका कळीला पालवी फुटली होती फुलांची, तर मी तशीच कळी तोडून माझ्या गणपतीला दिली. आणखीन जसे गणपती गेले त्याच्या दुसऱ्या दिवसापासून या झाडाला डेलीचे फुले येतात, रोज एक, कधी दोन, कधी तीन, कधी चार असे फुले येतात. त्याचा मी फोटो काढलेला आहे, त्याचा फोटो पण तुम्हाला दाखवतो. तर या झाडांनी शिकवण अशी दिली की तू कर्म करत राहा, त्याचे तुला एक ना एक दिवस तरी फळ भेटेलच. पण प्रश्न असा आहे की अशा फळाचा काय उपयोग की जे माणसाची वेळ निघून गेल्यावर भेटेल.
पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.